कबनूर येथे पत्रकार भवन येथे पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच शोभा पवार व उपसरपंच सुधीर लिगाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं कबनूर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अजित लटके, उपाध्यक्षपदी चंदुलाल फकीर, खजिनदारपदी तानाजी पाटील तर सचिव म्हणून शिवाजी चव्हाण यांच्या निवडीबद्दल सर्व नूतन पदाधिकारी व पत्रकार टिपू संधी, वंदना कोरे, विवेक स्वामी यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शोभा पवार, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर मणेरे, सुधीर पाटील, संपादक पापालाल संधी, अशोक कांबळे, अजित लटके यांनी पत्रकारितेविषयी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केलं. शेवटी सुलोचना कट्टी यांनी आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, रोहिणी स्वामी, स्वाती कडप्पा, वैशाली कदम, रजनी गुरव, ग्रामपंचायत स्टाफ, कबनूर तलाठी, कोतवाल शिवाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते अण्णाप्पा चौगुले, किशोर पाटील, संजय कट्टी, बबन केटकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.